मित्रा किंवा सखे, तुला जगात आपण एकटेच आहोत असं जाणवतं? काहीतरी हातातून सुटत चाललंय अशी एक हुरहुर जाणवते. मुळात आपल्या मनात विचार येतात कुठून? आपण विचार करतो का दुसऱ्या कुणाचे विचार आपल्या मनात उमटतात? तुला असे प्रश्न पडतच नसतील तर भाग्यवान आहेस, पण असे प्रश्न पडत असतील तर अभिनंदन, कारण प्रश्न पडणं आणि त्याचं उत्तर शोधण्याची उर्मी येणं यातूनच क्रांती घडते. जर या चॅनलवरच्या कथा ऐकल्यास तर लक्षात येईल की इथे नुसतं वाचन नाही. समर्थ लेखक काही अनकही, Reading between the lines अशा विचारांची बीजं आपल्या मनात रुजवत जातो. नुसत्या वाचनात हे आपल्या हातातून सुटून जातं, लक्षात येत नाही. हे गूढ अस्पर्श शब्दांच्या पलीकडचे विचार उजेडात आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न करतोय प्रत्येक कथेतून. ही अनकही हीच गुरुकिल्ली आहे आणि जे लेखक आपल्याला या मार्गावर नेतात त्यांचं लिखाण वारंवार वाचलं जातं, कारण दरवेळी त्यातून काहीतरी नवीन सापडत जातं. नारायण धारपांनी लिहिलेल्या मी पुढे वाचणार असलेल्या या कथेत एक देशभर वणवण करणारा बैरागी आणि एक आपल्या घर आणि संसारात रमलेली पण दैवी देणगी असलेली स्त्री यांच्यातल्या विचित्र नात्याचा गुंता, तिला मनाप्रमाणे नाचवणारा तो आणि तिचा एकच दाहक स्पर्श अनुभवणार आहोत. दोन हजार चोवीसच्या या पाडव्याला एक मोठा लँडमार्क पार पडला नकळत. वन मिलियन व्ह्यूज, दहा लाख वेळा लोकांनी या चॅनलला भेट दिली आहे आणि एक लाख नऊ हजार तास हे चॅनल ऐकलं गेलंय. एक लाख नऊ हजार तास. आपल्या असंख्य कॉमेंट्स, लाईक्स आणि शेअर्स यासाठी मनापासून आभार. आणि सबस्क्राईब करून ठेवलं तर प्रत्येक कथेतून आपली वैचारिक उन्नती होत जाईल याची खात्री देतो, कारण इथे शब्द जिवंत होतात.